मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकतात, या ठिकाणी हिंदकेसरी विठ्ठल ड्रायव्हर
आम्हाला पण भुंगा किंग.
आणि त्या ठिकाणी भुंगा देखील मांडायला लावलेला आहे. आणि त्याच ठिकाणी आपला हिंदकेसरी आपला घोटकरांचा सर्जा देखील आज भुंगा आणि सर्जा पळणार, घोटकरांचा भुंगा आणि सर्जा पळणार. आणि आपले हिंदकेसरी विठ्ठल ड्रायव्हर आज मुंबईला आलेले आहेत. आज बघूया कशा प्रकारे गाडी आणता येते. आज प्रेक्षणीय लढत पाहायला भेटणार आहे. आज शेठ देखील त्या ठिकाणी आहेत. आज समोरचा प्रतिद्वंद्वी पालेकरांचा बादल यांच्याशी गाडी जमलेली आहे. बघूया काय नियोजन असेल, कसा काय असेल. हा भुंगाल तरी मांडलेला आता आणि सर्जा या ठिकाणी पाहू शकतात. घोटकरांचा सर्जा आज मैदानात आलेला आहे आणि खूप गाडीला या ठिकाणी प्रेक्षकांची हे असेल का बा, कशी गाडी होईल, काय होईल. बघा, गर्दी खूप आहे या ठिकाणी. आणि या ठिकाणी बिनजोडसाठी प्रथम प्राधान्य दिला जाईल. तर पाहूया आता गाडी किती टायमात सुटते, कारण का भरपूर गाड्या आहेत या खालच्या ठिकाणी. आधी प्रेक्षणीय गाडी आज आपल्याला या मैदानात पाहू शकतात. घोटकरांचा सर्जा नेहमी चर्चेमध्ये असणारा एक काल गाजवलेला आणि गाजवतोय आजही बकासूर सोबत पळालेला नंदी. आज भुंगा आणि घोटकरांचा सर्जा या अगोदर एक मुंबईमध्ये तुफानी फेरा पडलेला घोटकरांचा सर्जा आणि भुंगाचा आज त्याचप्रमाणे शर्यत देखील बघायला भेटेल आम्हाला या ठिकाणी पाहू शकतात. आणि खालीच मांडणार आहेत वाटतं, सुट्टीच्या वेळेसच घोटकरांचा सर्जाला मांडण्यात येणार आहे. आणि पुढे भुंग्याला नेलेलं आहे. पाहूया कशी एक प्रेक्षणीय गाडी. नाना देखील बसतात गाडीवरती. आज नाना देखील भुंगाच्या प्रथमच गाडीवरती मुंबई बिंजोडला पलतात आहेत. आणि पुढे अमित शेठ देखील आहेत सुपनेकर. आणि काहीतरी चाललं. आणि गर्दी बघा, आज मुंबई बिंजोडला किती गर्दी आहे. आणि शेठ देखील पुढे आहेत. आज खूप सारी मंडळी आले आहेत, सुट्टी मेकर. आणि पाहूया कशा प्रकारे गाडी सुटायला अजून किती टाईम लागतो, असं काही नियोजन होणार आहे. आजचं मैदान कशा प्रकारे पार पडतं आपण थोड्याच वेळात यांचे प्रतिनिधी त्यांना देखील दाखवू या ठिकाणी कुणाशी आहे शर्यत. पाहू शकता आजच्या मैदानातली प्रेक्षणीय गाडी होणार आहे घोटकरांचा सर्जा व भुंगा, त्यासोबत असणारा विरुद्ध गाडी. आणि पाहू शकता पालेकरांचा बादल देखील आता खालती आलेला आहे सुट्टीसाठी. कसा असणार नियोजन, का असणार काय आजच्या मैदानाचा. या ठिकाणी दोन्ही नंदी खालती सुट्टीवर आलेलं आहे. कसं काही नियोजन होतंय, देवेशदांनी नियोजन केलेलं आहे. आणि पालेकरांचा बादल देखील आलेला आहे मैदानात. आज गर्दी तर भरपूर, एक 10-15 मिनिटामध्ये ही गाडी सुटेल, पाहू शकता या ठिकाणी. आणि गाडा मालक वीरदा या ठिकाणी आलेले आहेत. भरपूर मंडळी या ठिकाणी. काय नियोजन असणार पाहूया नक्कीच.
पाहू शकतात लंपीच्या आजारातून आताच बाहेर उठलेला आपला हा पाल्याचा बादल. आज पाहूया कशा प्रकारे शर्यत होते, काय नियोजन आहे. नक्कीच आपल्याला गाडी सुटल्यानंतर समजेल. आणि एक तुमच्या माहितीसाठी आजची ही प्रेक्षणीय गाडी मोह पाठीमध्ये होणार आहे ती दाखवण्यात येते.